सोडा गाड्या सोडा.
प्रवीण शेठ कॅमेरामॅन, चार्जर तेवढा वरती पोच करा.
सुटला.
21 सुटला या मैदानातील.
एक बाद एका दुसरा बाद झाला.
तोडोबा देवाच्या उत्सवानिमित्त आयोजित केलेला आजच्या या मैदानातील गट क्रमांक 20 21 पळतोय.
आणि इकडं चौघात लढत चालू आहे.
कारण बाकीचे तीन इकडे तिकडे सरलेत. शिस्त आहे.
कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर, अतिशय सुंदर.
ड्रायव्हर नक्की शेवटपर्यंत काय करत होता तेच कळत नव्हतं. नुसता डिस्को डान्स करत होता.
देऊ दे का?
दिले ना.
गड क्रमांक 21 निकाल. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी चेडवा प्रसन्न कैलास मदन विष्णू मडवे सिद्धी करवले जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्र माऊली संत जनार्दन खोणे पाडगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
या अभिनंदन फातिमा अरमान शेख लक्की ग्रुप शेलो ड्रायव्हरसाठी 1000चं इनाम आले. सुंदर गाडी पावली, मोठ्या लक्षाची पैदास पाहिली, बजरंग पाहिला, त्याच्यासोबत पाहिला फातिमा अरमान शेख लक्की ग्रुप शेलोकरांचा लोखाबाई, त्याच्याकडनं समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस.
या विष्णुबुवा मडवी सिद्ध करवलेकर आपलंही मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. आणि संतोष भाऊ खुणे पाडगावकर.
वळवा 22 वळवा.
थांबा एक मिनिट थांबा. निकाल दोन्ही दोन्ही उतरल्या 5 आणि 8 का.
सामना आहे का? गड क्रमांक 21 मध्ये या ठिकाणी दोन गाड्याला सामना निकाल दिला.